आल्याचा चहा, ग्रीन टी तुम्ही नेहमीच पित असाल, पण तुम्ही कांद्याच्या चहाबद्दल ऐकलेत का? खरं तर हा चहा शरीरासाठी खूप फायदेशीर मानला जातो बरं का. पण कांद्याचा चहा बनवण्याची पद्धत कोणती, त्याचे नेमके फायदे कोणते, या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊयात. सो सर्वात आधी कांद्याचा चहा एक आयुर्वेदिक औषध का? कांद्याचा चहा हा आयुर्वेदात एक औषध मानलं जातं. जर कांद्याचा चहा तुम्ही घेत असाल तर तुमच्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढायला मदत होते. कांद्याचा चहा बनवायचा कसा हा प्रश्न जर तुम्हाला पडलाच असेल तर एक सॉसपॅन घ्या, दोन कप पाणी घाला, मध्यम आचेवर दोन ते चार मिनिटं ते उकळून घ्या. नंतर उकळत्या पाण्यात अंदाजे चिरलेले कांदे घाला. दोन मिनिटांनंतर सोलून आणि स्क्वॅश केल्यानंतर लसूण घाला, तमालपत्र आणि लवंगाचे छोटे छोटे तुकडे घाला. मिश्रण आणखी दहा मिनिटं उकळून द्या. तुम्हाला पाणी गडद तपकिरी रंगात बदलताना दिसेल तेव्हा गॅस बंद करून कपमध्ये ते काढून घ्या. थोडं थंड झाल्यावर चवीसाठी त्यामध्ये मध घाला. हा चहा तुम्ही ताजा आणि उत्साही वाटण्यासाठी दररोज सकाळी पिऊ शकता आणि याचा फायदा तुम्हाला नक्कीच दिसून येईल. आता कांद्याचा चहा पिण्याचे फायदे कोणते? सो नंबर वन, सर्दी खोकल्यापासून बचाव. हो, कांद्यामध्ये क्वेसेटिन नावाचं तत्व असतं जे रक्तातील अँटीऑक्सिडंट्सची क्रिया जी आहे ती वाढवण्यासाठी फायदेशीर ठरतं. इतकंच नाही तर व्हिटॅमिन सी मुळे सर्दीतील बॅक्टेरियांपासून सुद्धा दूर व्हायला मदत होते. नंबर दोन, उच्च रक्तदाब कमी करायला मदत करतं. कांद्यापासून बनलेला चहा उच्च रक्तदाब म्हणजे हाय बीपी कमी करायला मदत करतं. कांद्यामध्ये असलेले क्वेसेटिन नावाचं जे घटक आहे ते रक्ताच्या गुठळ्या होण्यासाठी सुद्धा प्रतिबंध करतं, ज्यामुळे उच्च रक्तदाबाचा धोका कमी होतो. नंबर तीन, टाईप टू डायबिटीज ज्या लोकांना आहे त्यांना सुद्धा कांद्याच्या चहाचा फायदा होतो. कांद्याचा चहा टाईप टू डायबिटीज मध्ये आराम देण्यासाठी फायदेशीर मानला जातो. तसंच कांद्याच्या चहाने फ्री रेडिकल्स नष्ट करण्यासाठी सुद्धा मदत होते. नंबर चार, कॅन्सरचा धोका कमी होतो. हो, तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल पण कांद्याचा चहा कॅन्सरच्या पेशींचा विकास रोखण्यासाठी फायदेशीर ठरतो. खास करून कोलोन कॅन्सरमध्ये हा चहा फायदेशीर मानला जातो. नंबर पाच, चांगली झोप येते. झोप न येण्याची समस्या असेल तर कांद्याचा चहा फायदेशीर आहे, याने तुम्हाला चांगली झोप यायला सुद्धा मदत होते. नंबर सहा, हायपर टेन्शन पासून बचाव. कांद्याचा चहा जर तुम्ही सारखा घेत असाल तर त्यामुळे हायपर टेन्शन पासून बचाव व्हायला मदत होते. एवढंच काय तर रक्ताच्या गाठी होणं रोखण्यासाठी सुद्धा यामुळे मदत होते. सो that's all. कांद्याच्या चहाचे जर एवढे फायदे असतील तर कांद्याचा चहा घ्यायला हरकतच काय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.